कळवण तालुक्यातील बालापूर येथे दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास एका गर्भवती महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे, मंदा मंगेश पवार, वय वर्ष बावीस, राहणार बालापूर, तालुका कळवण, जिल्हा nashik या विवाहित गर्भवती महिलेने गावातील राहत्या घरी लोखंडी अँगलला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. याबाबतची माहिती देतील पोलीस पाटील संगीता सुरेश पवार, वय वर्ष चौतीस यांनी अभोणा पोलिसांना माहिती दिली. अभोणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी गाठत घटनेचा पंचनामा करून मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. तसेच अभोणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मैताचे माहेर अभोणा येथील कुटुंबियांना कळताच त्यांनी मोठ्या संख्येने अभोणा पोलीस ठाणे गाठत या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. मैताची आई व बहीण यांनी बोलताना सांगितले की पती, सासू सासरे हे आमच्या मुलीला नेहमी माहेरकडून पैसे घेऊन येण्यास सांगत होते, तसेच तिचा नेहमी छळ करत होत होते. म्हणून याबाबत पोलिसांनी सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी व आमच्या मुलीला न्याय मिळावा अशी मागणी मैताच्या कुटुंबियांनी पोलिसांना केली आहे. याबाबत अभोणा पोलीस ठाण्यात काही प्रमाणात तणाव देखील पाहायला मिळाला. तसेच रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड व एस एम पवार हे करीत आहे.
मावशी, तुमचं नाव काय?
आकाबाई.
काय अ, प्रकार घडला तुमच्यासोबत?
माझ्या पोरीला लग्न झालं तर आपण त्रास होता, पण मी म्हणते आज नाही तर उद्या गोड होऊन जातील तशा. पण मंदा.
काय नाव त्या मुलीचं तुमच्या? आणि कुठं दिलं होतं तिला?
बालापूर.
आणि तुम्ही राहणारे कुठले?
आबुना.
अभोण्याचे. हा, बोला, काय प्रकार घडला?
माझ्या पोरीला जसं लग्न झालं तशा पण त्रास होता. तिचे नवरा, तिचे सासरा, तिची नणंद, तिचे आजल सासू अन तिचं चुलत सासरे, चुलत सासू असे बोलायचे. पैशांवरून बोलायचे, पैसे आण नाही तर मग यायचं नाही बा तू. मग खूप
या संदर्भात तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे का?
आम्ही आता पोलीस स्टेशनवर केस दिली, तर पोलीसला बा विनंतीस आम्हाला न्याय भेटले पाहिजे मनपूरला.
तुमचं काय नाव होतं?
इंदिरा पवार.
ज्या मयत अ, विवाहित आहेत त्यांच्या कोण आहेत तुम्ही?
बहीण आहे मी तिची मोठी.
काय सांगाल?
तिला त्रास द्यायचे दर दिवशी. लग्न झालं तेव्हापासून त्रास द्यायचे तिला.
कोण त्रास द्यायचे?
तिचा नवरा, सासू, तिची आजल सासू, त्या चुलत सासवा, ते त्रास द्यायचे तिला, मारायचे. आता दोन तीन खेपा ती भांडण झाली तेव्हा इकडे आली होती.
मग या संदर्भात तुम्ही पोलिसात तक्रार दिली होती का?
आता करायची आहे तक्रार.
नाही, पहिले हा त्रास होत होता तसं काही सांगितलं का?
नाही, तेव्हा नाही दिली होती.
तर त्यांना समजून वगैरे सांगितलं होतं का?
आणि तिला दिवस पण जायला होते, चार महिन्याचा दिवस होता तिला आणि अकरा महिन्याचा बाळ आहे तिचा.
आता काय अपेक्षा आहे तुम्हाला? पोलिसांनी तुम्हाला काय न्याय मिळवून दिला पाहिजे?
पोलिसांनी शिक्षा झाली पाहिजे त्यांना.
आम्हाला त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
Lokshastra News साठी दिशा कडनर, कळवण.